करे सोलापूर लाल पट्टीमध्ये तयार राहा. राहुल कोरडे सातारा निळ्या पट्टीमध्ये तयार राहा.
शबास. ओ छडी टांग, छडी टांग लावण्याचा प्रयत्न रविराजचा हुकलेला आणि रोहननं कब्जा घेतला. शबास. भारतला लावण्याचा प्रयत्न इकडं.
शांतता.
एक स्कोर सांगा तिकडनं.
पहिलवान हेसलकडे लक्ष असू द्या.
शून्य दोन. शबास. पुन्हा एकदा छडी टांग लावण्याचा प्रयत्न होता इकडं. एक गुणाची कमाई शिवा चव्हाणची. चला बक्षीस वितरण समारंभ तिथं करून घ्या.
सदोतीस इकडे आलाय ना? नाही हा सदतीस आलाय, आता वाढायचं राहिलं तेवढं.
एक प्रेक्षणीय कुस्ती आखाडा क्रमांक एक वरती चालू आहे. कुस्तीचा निकाल काही लागू शकतो. हो, एक गुणाची कमाई पुन्हा एकदा इकडं रवी चव्हाणची. चला शबास. आक्रमक होतोय रोहन पवार. गर्दन खेच सुरू झाली. हो, दरम्यान कुस्ती कडेला पुन्हा एक गुणाची कमाई. बसा खाली, पलीकडच्या बाजूला उभी राहिलेली मंडळी. मोरे सर, शेवाळे साहेब बसा खाली. तेली सर बसा, मोरे सर बसा, आमले सर बसून घ्या, विनंती आहे. शिंदे सर बसून घ्या, खांदवे सर आपण बसून घ्या.
संपलेल्या कुस्तीमध्ये शुभम जाधव फायनल मध्ये. शुभम जाधव तिकडे जाऊन नोंदणी करायची खांडेकर सर. शुभम जाधव
तिकडा महेंद्र गायकवाडचा बक्षीस वितरण समारंभ संपन्न होतोय.
ऐंशी किलो सेमी फायनल. विकास करे सोलापूर, हातावरती करायचा विकास आणि राहुल कोरडे सातारा. राहुल.
पुन्हा एकदा कुस्तीला प्रारंभ. शबास.
शाबास.
चला, चालू कुस्तीनंतर ऐंशी किलो दुसरं सेमीफायनल तयार राहा. अनिल कचरे पुणे जिल्हा लाल पट्टीमध्ये, गोपीनाथ सुतार सोलापूर निळ्या पट्टीमध्ये.
चालू कुस्तीनंतर विजय चौधरी महाराष्ट्र पोलीस लाल पट्टी विरुद्ध सुनील लोटगड सांगली निळी पट्टी, अक्षय मंगवडे सोलापूर लाल पट्टी विरुद्ध तुषार डुबे पुणे निळी पट्टी पैलवान तयार राहायचंय.
संपलेल्या कुस्तीमध्ये विकास करे सोलापूर, नोंदणी करायची विकास करे सोलापूर.
दोन दोन
खांडेकर सरकडे जायचंय. चला, अनिल कचरे पुणे लाल पट्टीमध्ये या, खांदवे सरची भेट घ्या. आणि गोपीनाथ सुतार सोलापूर निळ्या पट्टीमध्ये या.
सर फिरते राहा ना थोडे.
तेजस गोपने सातारा निळ्या पट्टीमध्ये या.
मारणे सर थोडं फिरते राहा.
किरण राणे सातारा लाल पट्टीमध्ये या.
ओ शाबास, आक्रमक होतोय
शुभम सावंत सोलापूर निळ्या पट्टीमध्ये या.
रोहन पवार, इकडे आक्रमक व्हायला लागलेला आहे. पापण्या तेवढ्या मिटू नका. हो करा की टाळ्या जरा. या स्पर्धेतली एक तगडी कुस्ती चालू आहे. शाबास. पट्टाला लागून तिथं चटाक लावण्याचा प्रयत्न होता. दरम्यान कुस्ती कडेला. स्कोर आकडा क्रमांक एक चा शिंदे सर सहा दोन, लाल सहा निळा दोन असा गुणफलक आहे. चला हा शबास. गर्दन खेळ सुरू आहे. दरम्यान कुस्ती कडेला पुन्हा एक गुणाची कमाई.
सकाळी काय ऑफिस व्हायचं नाही का ना माझ्याच्याने?
तीस सेकंदाची विश्रांती.
ट्रेनिंग उद्या. आज तर झोप पण नाही यायचं.
शून्य एक.
उद्या ट्रेनिंग आहे दहा ते पाच.
नाही मग दहापर्यंत झोपा.
आणि इकडं संपलेल्या कुस्तीमध्ये रवी चव्हाण हिंद केसरीसाठी निवड. टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचे पहिल्यांचं.